S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाचे संकट देशात वाढल्याने एकवीस मार्चपासून देशभरात लॉकडाऊन घोषित करण्यात आल्याने राज्यभरातील एस टी बसेसची चाकेही थांबली होती. मात्र हळूहळू दैनंदिन जीवन पूर्वपदावर येत असल्याने दळणवळणाचे मुख्य साधन असलेल्या सिन्नर आगारातील बसेस ह्या विविध रस्त्यांवर धावायला सज्ज झाल्या आहेत. त्यात प्रत्येक बसची देखील विशेष काळजी आगाराकडून घेण्यात येत आहे.
कोरोनाच्या भीतीमुळे घराबाहेर पडणाऱ्यांची संख्या कमी झाल्याने सिन्नर आगाराने देखील बस सेवा बंद ठेवली होती. मात्र मध्यंतरीच्या काळात परप्रांतीयांना त्यांच्या सीमेपर्यंत पोहोचवण्यासाठी बस सेवा देण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा एकदा ह्या बसेस सिन्नर आगारात उभ्या करून देण्यात आल्या. पंचेचाळीस प्रवासी क्षमता असलेल्या बसेसमधून केवळ बावीस प्रवासी घेण्याची परवानगी देण्यात आल्याने सिन्नर आगारातून आता नाशिकसाठी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. केवळ विशिष्ट वेळेतच या बसेस सिन्नर आगारातून सुटणार आहे. तसेच वयोवृद्ध व लहान मुलांना प्रवासबंदी करण्यात आल्याने अशा प्रवाशांनी बस स्थानकात गर्दी करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. सिन्नर आगारातून नाशिकसाठी केवळ पाच फेऱ्या व तालुक्यातील ठाणगाव औंढेवाडीसाठी पाच फेऱ्यांचे नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे आता सिन्नर नाशिक महामार्गावर लालपरीची चाके पुन्हा एकदा धावताना दिसणार आहे. प्रवाशी मागणी वाढल्यास टप्प्याटप्प्याने या फेऱ्या वाढवण्यात येणार आहे. सिन्नर आगाराच्या वतीने वाहकाकडे अतिरिक्त सॅनिटायझरची व्यवस्था करण्यात आली आहे. तोंडाला मास्क असल्याशिवाय कुठल्याही प्रवाशाला बसमध्ये प्रवेश मिळणार नसल्याचे देखील यावेळी सांगण्यात आले आहे. S C N न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर आगारातर्फे दिनांक सहा आठ दोन हजार वीस पासून सिन्नर नाशिक महामार्गावर बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या वेळा आठ साडेआठ नंतर अकरा पंधरा, पावणे दोन आणि सोळा पंधरा असे चार फेऱ्या नाशिक मार्गावर सुरू करण्यात आलेल्या आहे. तसेच आज दिनांक सात आठ दोन हजार वीस पासून ठाणगाव व औंढेवाडी मार्गावर मागील प्रमाणेच पूर्ववत फेऱ्या सुरू करण्यात आलेल्या आहे. तरी राप प्रवास करताना ज्येष्ठ नागरिक व लहान मुले यांना प्रवासास अनुमती दिलेली नाहीये. तरी राप प्रवास करताना ज्येष्ठ नागरिक व दहा वर्षाची दहा वर्षाच्या आतील लहान मुले यांनी प्रवास टाळावा. तसेच बाकी इतर प्रवाशांनी राप बसचा प्रवास करावा. धन्यवाद.